आणि देशभरामध्ये सध्या कॅशलेस व्यवहारांसाठी प्रोत्साहन दिलं जात आहे. वेगवेगळ्या योजना आलेल्या आहेत, ॲप्लिकेशन्स आलेली आहेत, परंतु हेच कॅशलेस व्यवहार करताना जर का काही गडबड झाली, तुमची फसवणूक झाली तर काय? हा कायच खूप मोठा आहे आणि ह्याच्या मागचं कारण काय आहे ते तुम्ही जाणून घ्या.
डॉक्टर कपिल डेरे पुण्यातल्या खडकी भागात दवाखाना चालवतात. पाच डिसेंबरला एफ सी रोडवरच्या एका दुकानातून त्यांनी बॅग खरेदी केली आणि त्यासाठी पाचशे पंच्याण्णव रुपये त्यांनी डेबिट कार्डद्वारे दिले. त्यांच्या बँक खात्यातून पैसे विड्रॉवल झाल्याचा एस एम एस आला, मात्र दुकानदाराच्या खात्यात पैसे जमा झालेच नाहीत. त्याबद्दल त्यांनी संबंधित ॲक्सिस बँकेला विचारणा केली, पण त्यांच्याकडूनही उडवाउडवीची उत्तरं आल्याचा दावा डॉक्टरांनी केलाय.
जर बँकेला ह्या गोष्टींसंदर्भात विचारलं तर बँकेने कुठल्याही प्रकारची माहिती आम्हाला दिलेली नाही. बँकेला स्वतः म्हणजे उडवाउडवीचे उत्तरं दिलेत ॲक्सिस बँकेने. आणि विशेष म्हणजे की ॲक्सिस बँकेची फर्ग्युसन कॉलेज रोडला जेव्हा आम्ही चौकशी केली तर त्यांनी सांगितलं की हे पैसे कुठे गेलेत हे आम्हाला माहिती नाहीये.
मनीष दुबे या दुकानदाराला सुद्धा काहीसा असाच फटका बसलाय, कारण जिममध्ये फी भरण्यासाठी त्यांनी पेटीएम रिचार्ज केलं. पहिल्या वेळेस बँकेतून पैसे डेबिट झाले, पण ते पेटीएममध्ये पैसे आलेच नाहीत.
पेटीएमचा मेसेज आला की तुमच्या बँकेने ते डिक्लाइन केलंय आणि मला माझ्या बँकेकडून मेसेज आला, जी की कोटक महिंद्रा बँक आहे, की तुमचे पैसे डेबिट झाले. तर मला परत पैसे आलेच नव्हते, तर मला परत ते करावं लागलं. बँकेशी बोलून बघतो ते कधी येतील, काय येतील.
एखाद्या व्यक्तीची फसवणूक झाली तर पोलिसांकडे सायबर क्राईम सेलकडे तक्रार करता येते, पण पोलीस बँकांकडे बोट दाखवतात.
कुठलाही पेमेंट गेटवे असेल, तिथून जर पैसे तुम्ही कुठे ट्रान्सफर केले असतील आणि ते गेले नसतील तर ती जबाबदारी त्या त्या पेमेंट गेटवेची आहे किंवा त्या त्या कंपनीची जबाबदारी आहे. जसं बँकां O T P share O T पीचं generate न होता जर डेबिट क्रेडिट फ्रॉड झाला तर as as per R B I guidelines ती जबाबदारी त्या बँकांची आहे.
एखाद्याची ऑनलाईन फसवणूक झाली तर माहिती आणि तंत्रज्ञान विभागाच्या सचिवांकडे दाद मागता येते, पण तिथंही ढीगभर प्रकरणं प्रलंबित आहेत. तर देशपातळीवरच्या सायबर कोर्टामध्ये दोन हजार अकरा पासून न्यायाधीशच नाहीये.
जे आम्हाला जो जुन्या केसेसमध्ये आम्हाला न्याय मिळालेला आहे, त्याच्या अगेन्स्ट जे विरुद्ध पार्टी आहे ते जातात सायबर अपिलेट ट्रिब्युनल, म्हणजे त्याला कॅट म्हणलं जातं, जे दिल्लीला फोरम आहे, इक्विव्हॅलंट ऑल ओव्हर इंडियामध्ये तेवढंच एक फोरम आहे. त्या फोरममध्ये दोन हजार अकरापासून आजपर्यंत एकही जज कार्यरत नाहीये. मग तिथं तिथं न्याय मिळत नाही. आज डिजिटल इंडियाबद्दल जर आपण बोललो तर there are no proper courts to adjudicate I T matters for compensation.
महाराष्ट्रात दोन हजार चौदा पासून सायबर फसवणुकीच्या कोणत्याही खटल्यामध्ये निकालच दिला गेला नाहीये. त्यामुळे ज्यांची फसवणूक झाली आहे त्यांना एक रुपया सुद्धा परत मिळालेला नाहीये. त्यामुळे जसे कॅशलेस व्यवहार वाढतील तसं फसवणुकीचं प्रमाण सुद्धा वाढेल आणि त्यावर उपाय शोधणं आवश्यक आहे.
आज कॅशलेसचा बोलबाला आहे. डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा पेटीएम सारख्या ॲपच्या माध्यमातून व्यवहार करण्यासाठी प्रोत्साहन दिलं जात आहे. परंतु हे व्यवहार सुरक्षित आहेत का? हे व्यवहार करताना जर काही गडबड झाली तर तुमचे पैसे तुम्हाला परत मिळावेत यासाठी दाद मागण्यासाठीची कोणती यंत्रणा अस्तित्वात आहे का? आणि ती जर तशी नसेल तर कॅशलेसची भलामण म्हणजे पाया सोडून शिखरापासून सुरुवात करणं होईल का? कॅमेरामन विजय राऊत, मंदार गोंजारी, ABP MAJHA, Pune.
आणि डॉक्टर ढेरे यांच्या सगळ्या प्रकारासंदर्भात ॲक्सिस बँकेनं काय स्पष्टीकरण दिलंय त्यावर आपण एक नजर टाकूया. ॲक्सिस बँकेचं असं म्हणणं आहे की तांत्रिक कारणांमुळे डॉक्टर ढेरेंच्या खात्यातले पैसे दुकानदाराकडे जमा झालेले नसावेत. डॉक्टर डेरेंची तक्रार आम्ही दाखल करून घेतली, आठ ते दहा दिवसात त्यांची समस्या सोडवू असं बँकेनं सांगितलंय.